नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो मजेत तर असायलाच पाहिजे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन असा भन्नाट असा छान व्हिडिओ. आणि हो, जे कोणी या यूट्यूब चॅनलला नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज तुमच्यासाठी छान अशी गोष्ट घेऊन आली आहे, ज्यामध्ये मी सांगणार आहे मोठ्या यशामागे लहान बदलांचीच खरी ताकद असते. कसं ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल तो व्हिडिओ तुम्हाला आवडलाय का. एका गावात दोन मित्र राहत होते. एके दिवशी ते दोघे समुद्र किनाऱ्यावर गेले. ते शंख गोळा करायला गेले होते, जे विकून पैसे कमवता येतील. दोघेही शंख गोळा करत असताना त्यापैकी एका मित्राला एक खूप मोठा शंख सापडला. हे पाहताच दुसऱ्या मित्राच्या मनात विचार आला, अरे देवा, याला तर मोठा शंख मिळाला, आता हा जास्त पैसे कमवणार. मग त्याने विचार केला, मी सुद्धा मोठेच शंख शोधतो, म्हणजे मीही जास्त पैसे कमवू शकेन. आता तो मोठ्या शंखाच्या शोधात लागला. खूप शोधलं, खूप मेहनत केली, पण तरीही त्याला मोठा शंख हा मिळालाच नाही. आणि मोठ्या शंखाच्या नादात जितके लहान शंख त्याला मिळत होते ते सगळे तो फेकून देत होता. कारण त्याच्या डोक्यात एकच गोष्ट होती, मला कोणत्याही परिस्थितीत मोठा शंख हवा आहे, म्हणजे मला जास्त पैसे मिळतील. दुपारपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून रात्रीपर्यंत तो शोधत राहिला, पण ना त्याला मोठा शंख मिळाला आणि जे लहान शंख मिळाले होते ते सुद्धा त्याने फेकून दिले. म्हणजे शेवटी त्याच्या हातात काहीच उरलं नाही. आणि हो, पहिला मित्र, त्याच्याकडे एक मोठा शंख होता आणि काही लहान शंखही होते. रात्र झाली आणि दोघे मित्र घरी यायला निघाले. वाटेत पहिल्या मित्राने आपले शंख विकले. मोठ्या शंखाचे त्याला 1000 रुपये मिळाले आणि जे लहान शंख होते त्यातून त्याला 3000 रुपये मिळाले. हे ऐकून दुसऱ्या मित्राला फार वाईट वाटलं. तो म्हणाला, काश मी ते लहान शंख फेकून दिले नसते तर आज मी त्यापेक्षा जास्त पैसे कमवले असते. तेव्हा पहिला मित्र म्हणाला, तू जे लहान शंख फेकून the less तेच मी उचलले आणि त्यांच्यामुळेच मला 3000 रुपये मिळाले. हे ऐकून दुसरा मित्र अजूनच निराश झाला. या गोष्टीचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. आपण मोठ्या गोष्टींच्या मागे लागून आयुष्यातल्या अनेक लहान संधी गमावतो. दैनंदिन आयुष्यात आपण अनेक छोट्या छोट्या गोष्टी दुर्लक्षित करतो, पण लक्षात ठेवा, याच लहान गोष्टी पुढे जाऊन मोठं रूप घेतात. म्हणून प्रत्येक छोट्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या, त्यांना दुर्लक्ष करू नका. त्यांची किंमत तुम्हाला पुढे जाऊन नक्की कळेल. आता याचा अर्थ असा नाही की लहानच विचार करा किंवा लहानच काम करा, मोठा विचार करा, पण त्या मोठ्या ध्येयासाठी प्रत्येक छोटं काम प्रामाणिकपणे करा. दोन्ही मित्रांचं ध्येय एकच होतं, पैसा. पण पहिल्या मित्राने मोठ्या आणि लहान गोष्टींवर लक्ष दिले आणि दुसऱ्या मित्राने फक्त मोठ्या मोठ्यावरच लक्ष दिले आणि लहान गोष्टी मात्र दुर्लक्षित केल्या. जिथे त्याला पैसा जास्त कमवायचे होते तिथे त्याला एक रुपयाही मिळाला नाही. शेवटी एवढंच सांगायचं आहे, मोठ्या यशामागे लहान बदलांचीच खरी ताकद असते. चला, ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओ घेऊन. Till then tata, bye bye, Jai Maharashtra.